आज ऑप्शन फॉर्मचा दुसरा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ह्या बऱ्याच मुलांनी काल फॉर्म भरले असतील, काहींनी भरले नसतील तर ते आज ऑप्शन फॉर्म भरतील. कॅप राऊंड 1मधील दुसरा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो, कारण की बऱ्याच मुलांचे फॉर्म आज सबमिट होतील आणि तुम्ही दिलेली कॉलेजची लिस्ट ही तुम्हाला तुमचं मिळणारं कॉलेज ठरवेल. तर एक पहिली गोष्ट काय आहे, College list चांगली बनवा. चांगली म्हणजे तुम्ही तुमच्या पर्सेंटाईलचा योग्य अभ्यास करून आणि आपल्याला मिळणारी कॉलेज या सगळ्यांचा विचार करून जी लिस्ट बनवली असेल ती लिस्ट आधी तयार ठेवा. कमीत कमी 50 ते 100 ऑप्शन भरा आणि बनवा, कारण की हे तुम्हाला तुमची क्लॅरिटी देतील. काही 20 ते 50 ऑप्शन असतील जे तुम्ही आयडियल टाकले असतील आणि त्याच्यानंतरचे 50 ऑप्शन हे चांगले हवे असणारे कॉलेज टाकले असतील. त्यामुळं काय करा, हवे असणारे कॉलेज आणि ब्रांच टॉपला टाका. म्हणजे जे तुमचे आधीचे टॉप कॉलेज आणि त्याच्यानंतर तुम्ही ही लिस्ट टाकू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला लागणारे कॉलेज हे आधी असतील, म्हणजे तुम्ही प्रेफरन्स नंबर तुम्हाला लवकर मिळून जाईल. आणि कॉलेज लिस्टमधील सगळे कॉलेज सिलेक्ट करून घ्या. सुरुवातीला तुम्ही जे फॉर्म भरायला जाताल त्यामुळे तुम्ही जे कॉलेज लिस्टमध्ये बनवलेले कॉलेज आहेत ते आधी ऑप्शन फॉर्म भरताना सिलेक्ट करून घ्या, नंतर तुम्ही त्याचा प्रेफरन्स लावू शकता. पण जसे टॉपचे कॉलेज आहेत ते आधी निवडून घ्या. जी ब्रांच हवी आहे ती ब्रांच आधी घ्या आणि कॉलेजची 25 नावं लिस्ट असू द्या. म्हणजे म्हणण्याचा अर्थ काय की तुम्हाला समजा कम्प्युटर ब्रांच हवे आहेत तर तुम्ही 25 टॉप कॉलेज जे तुमच्या कट ऑफशी मॅच होतात असे तिथे सिलेक्ट करून घ्या. फॉर एक्झाम्पल COP, JSPM आणि असे तुम्हाला जे 25 कॉलेज माहिती आहेत त्याचे ते निवडा आणि त्याच्याबरोबर तुमची ती ब्रांच ठेवा. म्हणजे कम्प्युटर हवी आहे तुम्हाला 90 च्या अबोव मार्क आहेत आणि त्याच्या रेंजच्या वरचे जे कॉलेज आहेत ते अशी ती लिस्ट असू द्या. सेम College list ठेवून दुसरी ब्रांच टाका. आता समजा कम्प्युटर झाले तुमचे सिलेक्ट करून की तुम्ही काय करा की दुसरं ब्रांच निवडायला सुरुवात करा. आता पर्सेंटाईलनुसार बॅकअप ऑप्शन टाका. म्हणजे एकदा तुम्ही हे सगळं केले की कम्प्युटरनंतर NTC वगैरे टाकली, त्याच्यानंतर आता तुम्हाला कळतं की आपल्याला कोणतं मिळू शकतं कोणतं नाही. त्याच्यानंतर मग तुम्ही बॅकअप ऑप्शन टाका, जर ते नाही मिळालं तर हे मिळेल, असे कॉलेज आणि असे ब्रांच अशा दोन गोष्टी निवडायला सुरुवात करा. आणि पर्सेंटाईलनुसार बॅकअप म्हणजे काय, जर तुम्हाला 76% आहेत आणि कट ऑफ सगळा 78च्या वरती चाललेला आहे तर असे काय कॉलेज हातात राहू द्या, अशा काय ब्रांच हातात राहू द्या की ज्याचा कट ऑफ मागच्या वर्षी 75% होता, 74% होता, जे जे कॉलेज कमी पर्सेंटाईलला पण ॲक्सेप्ट करतात, अशी काहीतरी लिस्ट तुमच्याकडे असू द्या. सर्वात बेस्ट पर्याय म्हणजे पर्सेंटाईलनुसार आपलं कॉलेज ठरवून ठेवा. म्हणजे तुम्ही आधीच असे कॉलेज पाहिले असतील की जिथं तुम्ही तुमच्या पर्सेंटाईलला एंट्री मिळेल, तिथे तुम्हाला तुमची ब्रांचही मिळते आणि ते कॉलेजही चांगलं. असं तुम्ही व्हिजिट ज्या कॉलेजला तुम्ही व्हिजिट केले असेल अशा कॉलेजचे पर्याय तुम्ही वरती ठेवलेले कधीही चांगले, म्हणजे तुम्हाला ते मिळाल्यानंतर रिग्रेट करता येत नाही, तुम्हाला हवं तर कॉलेज मिळून जातं. तुम्ही आता 2 महिन्याच्या काळात व्हिजिट बऱ्याच कॉलेजला केले असेल आणि तुम्हाला लक्षात असेल की कोणतं कॉलेज तुमच्यासाठी सोयीचं आहे, ज्या कॉलेजला जाणं तुमच्यासाठी योग्य आहे, उद्या तिथं गेल्यानंतर आपल्याला कोणताही पश्चाताप करायची वेळ येणार नाही. हे सगळं तुम्ही 2 महिन्याच्या काळात केलं असेल. जेथे प्लेसमेंट चांगले, फीज पण कमी आहे किंवा आपल्याला परवडेल एवढे आहे, फॅकल्टी चांगल्या आहेत, अशा कॉलेजचे प्रेफरन्स तुम्ही आधी टाका. त्याच्यामुळे काय होईल की तुम्हाला उद्या कोणतंही कॉलेज मिळालं तरी त्याचा प्रॉब्लेम येणार नाही. अशा कॉलेजचे प्रेफरन्स वरती द्या, कारण की हे तुम्हाला उद्या परफेक्ट चॉईस ठरतील. तुमची ज्यावेळेस अलॉटमेंट होईल त्यावेळेस तुम्हाला तेच कॉलेज मिळतील जे तुम्ही ठरवलेले असतील. माहीत नसलेले कॉलेज वरती टाकूच नका, ते तुम्ही एकदम शेवटी 100 ऑप्शन, 100 नंतरचे ऑप्शन असू द्या, ह्यानंतर तुम्ही ते कॉलेज टाका, कारण की ते लागले बेटरमेंट फ्रीज करत आपले क्राऊंड वाढत जातात आणि आपल्या हाती काहीच लागत नाही. तर आमचं JSPM Narhe कॅम्पसचाही विचार करा. हे कॅम्पस 2009 सालापासून आहे, त्याला NAAC A grade आहे, त्याला आत्ताच NAAC A grade मिळाले आहे, त्यामुळे कॉलेजची गुणवत्ताही चांगली आहे. मी जसं म्हणलं होतं तुम्ही ग्रेड पहा. त्याचबरोबर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर पण चांगलं आहे. तुम्हाला कॅम्पसमध्ये खूप साऱ्या सुविधा मिळतील, जसं की जिम असेल, कॅफेटेरिया असेल, अशा बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे असतील. त्याच्यानंतर फॅकल्टी पण एक्सपिरियन्स आहेत, खूप वर्षापासून काम करणारी इथं फॅकल्टी आहे. प्लेसमेंट पण आहे ह्या कॉलेजला. इथं विविध कंपन्या व्हिजिट करतात, ड्राईव्ह होतात, त्यामुळं CS, INTC सारख्या यांनी. आणि सगळ्यात महत्त्वाचं कॉलेज कोड लक्षात ठेवा, 6755. हे वेगवेगळ्या ब्रांचचे कोड तुम्हाला मी इथे दिलेले आहेत. आणि कॅम्पसला एकदा व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. आणि AIDS branch पण इथं अवेलेबल आहे, हे लक्षात ठेवा ज्यांना AIDSला ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि अधिक माहितीसाठी मला कॉन्टॅक्ट करा दिलेल्या नंबरवर.